लातूर शहरामध्ये मटका, सावकारी, कब्जे, गुटखा, अंमली पदार्थ याचं चलन वाढत चाललेलं आहे. कदाचित उदगीरमध्ये, निलंग्यामध्ये, औशामध्ये त्याचं लोन अजून आलं नसेल, पण वेळ लागणार नाही,
नाही, नवाब साहेब आल्यापासून सगळीकडे बंद झाले महाराष्ट्रात.
वेळ लागणार नाही. त्यामुळे या संदर्भामध्ये सुद्धा मला असं वाटतं की लातूर शहरामध्ये विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. आज कोटानंतर लातूरकडे पाहिलं जातं. लातूरची आर्थिक उलाढाल सुद्धा शिक्षण या क्षेत्रामुळे आहे आणि म्हणून याला आपण जपलं पाहिजे. जिल्हा पोलीस अधीक्षक इथं आहेत, तर म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षकांचं देखील मला कौतुक करावं असं वाटतं की अलीकडे लातूरमध्ये गुन्हेगारीमध्ये दुर्दैवाने जे खून झाले त्याचा तपास त्यांनी जलद गतीनं केला आणि त्या आरोपींना त्यांनी अटक केली आणि आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. त्यामुळं अनेक वेळा आपण त्यांना प्रश्नच करतो आणि दोषच देतो, पण जिल्हा पोलीस अधीक्षकांचं देखील मला कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी तत्परतेनं या सगळ्या संदर्भामध्ये पावलं उचलली. आणि मला कधी कधी असं वाटतं की या येणाऱ्या काळामध्ये ही गुन्हेगारी जी आहे, जे आव्हान राज्यापुढे आहे, किमान लातूरमध्ये त्याच्यावर आपल्याला नियंत्रण ठेवण्यामध्ये यशस्वीरित्या आपल्याला पावलं उचलावी लागतील.